आषाढी एकादशी सोहळा पंढरपूरमध्ये नुकताच मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल झाले होते. हा आषाढी एकादशी सोहळा संपन्न झाल्यानंतर काल पौर्णिमे दिवशी गोपाळपूर येथे गोपाळकाला मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असतो. यासाठी सर्व पालख्या व भाविक हे गोपाळपूरमध्ये दाखल होतात व गोपाळपूरचा गोपाळकाला झाल्यानंतर पंढरीचा ते सर्वजण निरोप घेतात. मात्र याच्या दुसऱ्या दिवशी पंढरपूरमधील स्थानिकांचा उत्सव म्हणून महाद्वार काल्याकडे पाहिलं जातं. संत नामदेव महाराजांचे वंशज व संत पांडुरंग महाराज हरिदास यांचे वंशज एकत्र येत हा उत्सव साजरा करतात. पांडुरंग महाराज हरिदास यांना प्रत्यक्ष विठुरायानं आपल्या खडवा अर्थात पादुका प्रसाद म्हणून दिल्या होत्या. या खडवा हरिदास घराण्यात मस्तकावर धारण करून महाद्वार काला साजरा करण्याची परंपरा आहे. यावेळी संत नामदेव महाराज यांचे वंशज नामदास महाराज यांना दिंडीचा मान असतो. परंपरेप्रमाणे सोमवारी सकाळी अकरा वाजता हरी महाराज नामदास हे दिंडी घेऊन काल्याच्या वाड्यात दाखल झाल्यानंतर हरिदास घराण्यातील मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकावर देवाच्या खडवा पागोट्यानं बांधण्यात आला आल्या. यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पाच प्रदक्षिणा घालून दहीहंडी फोडण्यात आली. मंदिरातून महाद्वारा घाटानं चंद्रभागेच्या वाळवंटात येऊन कुंभार घाटावरून माहेश्वरी धर्मशाळा, मुक्ताबाई मठ मार्गे पुन्हा हा सोहळा काल्याच्या वाड्यात दाखल झाला. यावेळी ठिकठिकाणी गुलाल बुक्क्याची उधळण करत पुष्पवृष्टी करून दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी हजारो भाविकांना काल्याचा प्रसादही वाटप करण्यात आला.